आज आपण बनवू लाल मिरचीचं लोणचं. चला मग सुरू करू. लोणचं बनवण्यासाठी मी ना हे अर्धा किलो मिरची घेतली आहे. ही चांगली दोन तीन पाण्याने धुतली आणि उन्हामध्ये तीन चार घंटे सुकून घेतली आहे. या मिरचीमध्ये ना म्हणजे थोडंसं बी पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. मिरची मस्त सुकून घेतली. आता आपण मसाला तयार करी घेऊ. चाळीस ग्रॅम सोप, चाळीस ग्रॅम मेथ्या, तीस ग्रॅम जिरं, पंधरा सोळा ग्रॅम काळे मिरे, दहा ग्रॅम ओवा टाकू आणि एकसारखं चालवत हे आपण भुजी घेऊ. आता एकसारखं चालवत राहायचं म्हणजे सर्व बाजून व्यवस्थित भुजाईन. तुमच्याकडे ऊन येत असेल तर हे मसाले तुम्ही उन्हात सुकून घेऊ शकता. याला जास्त नाही भुजायचं, नाही तर कडवटपणा येईन. थोडं थोडा वेळच भुजणार आपल्याला, एक दोन मिनिट. आता मस्त शेकाले हे मसाले. आता आपण काळी घेऊ आणि थंड होऊ देऊ. मसाले थंड होत आहे तर लोक आपण तेल गरम करायला ठेवू देऊ. हे मी ना सरसोचं तेल घेतलं आहे. आता तुम्ही सरसोच्या ठिकाणी तुम्हाला जे आवडत असेल ते तेल वापरू शकता. तेल चांगलं धुवा निघेन तर लोक गरम करणं आहे. आता पहा मसाले थंड झाले. आता हे मसाले आपण जाडे मोठे वाटी घेऊ, म्हणजे दरदरे वाटणे, एकदम बारीक नाही वाटायचे. पहा आपण असे जाडे मोठे दरदरे वाटी घेतलं आहे. पहा आपलं तेल बी आपण तेल ठेवलं होतं ना गरम करायला, ते बी गरम होई गेलं आहे. चांगला धुवा निघेन तर लोक तेल गरम करी घ्यायचं, म्हणजे सरसोच्या तेलचा कडवट वास निघी जातो. आता हे मसाले आपण परतात काढी घेऊ. ऐंशी ग्रॅम मोहरीची डाळ टाकू. सहा चमचे मीठ घेतलं आहे, जे आपण पोहे खातो ना त्या चम्मचनं सहा चमचे मीठ घेतलं आहे. हळद चौदा ग्रॅम हळद, वीस ग्रॅम काळं मीठ आणि चार चुटकी हिंग टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. आता तुमच्याकडे जर मोहरीची डाळ नसली तर तुम्ही त्या मोहऱ्या बी वाटीसन टाकू शकता. मसाले पहा मस्त असे सर्व कालवी घेतले, एकजीव झाले आहे. त्याच्यामध्ये आपण आता दोन चम्मच गरम तेल टाकू. तेल टाकलं, चांगलं कालवी घेतलं. आता या चार निंबाचा रस काढी घेतला आहे, तो टाकी घेऊ. आता निंब तुमच्याकडे जर निंबू नसले तर तुम्ही विनेगर बी टाकू शकता. चार चम्मच विनेगर टाका आणि चांगलं कालवी घ्या. आता मस्त सर्व मसाला एकजीव करी घेतला आहे. आता आपण या मिरच्या कापी घेऊ. मिरच्याची देठं कापी घेऊ पहिले आणि मिरचीला अशी उभी मिरचीला अशी चीर मारू. अशी मिरची कापी घ्यायची आणि मिरच्याच्या मधले बिया तुम्हाला काढणे असल्या तुम्ही काढू शकता. आता कोणाला आवडतं कोणी काढतं कोणी नाही काढत, ते तुमच्या आवडीवर आहे. या अशा मिरचीच्या बिया काढी घेऊ. या मिरच्या कशा थंडीतच भेटता आणि याचं लोणचं लय मस्त लागतं. तुम्ही ना टाकलं आहे का कधी असं लोणचं खाल्लं आहे का? अशा सगळ्या मिरच्या आपण कापी घेऊन त्याच्या बिया काढी घेऊ. असे पा मिरची कापी घ्यायची आणि असं सर्व बिया काढी घ्यायच्या, म्हणजे मसाला मस्त भरता येईल.
आता सगळ्या मिरच्या आपण कापी घेतल्या. आता या मिरचीच्या बिया काढल्या आपण, त्याच्यामधल्या दसोडे बी निघाले इथे लंबे लंबे, ते आपण थोडेसे असे कापी घेऊ. आता पाया मिरचीच्या बिया नाही काढल्या नाही, या मसाल्यात टाकी घेऊ आणि मिळवू घेऊ. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. असं मस्त कालूही घेऊ. आता पहा मिरचीमध्ये आपण असा चम्मचने मसाला भरी घेऊ. असा थोडा चांगला दाबी दाबी सनच भरी घ्यायचा. जसं आपण लोणचं तर बऱ्याच प्रकारचं खातो, पण या मिरचीचं लोणचं बी तुम्ही करी पहा, मस्त लागतं. या मिरचीच्या लोणच्याची चव एकदम भारी असते, तुम्ही एकदा नक्की करी पहा. आता मस्त मिरच्या येत आहे बाजारात. अशाच आपण सगळ्या मिरच्यामध्ये मसाला भरी घेऊ. हे लोणचं तुम्ही केलं आहे का कधी, खाल्लं आहे का, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. पहा आता आपण अशा सगळ्या मिरच्या भरी घेतल्या आहे. आता जे गरम करेल तेल आहे ना आपलं, आता हे तेल कटोऱ्यामध्ये काढी घेऊ आणि त्याच्यामध्ये अशी मिरची डुबुई डुबुई सण आपण एका प्लेटमध्ये ठेवी घेऊ. अशा सगळ्या मिरच्या तेलात डुबुई डुबुई सण आपण काढी घेऊ. आता पहा आपण सगळ्या मिरच्या अशा तेलामध्ये डुबुई डुबुई सण काढी घेतल्या आहे. पहा किती भारी दिसताय ना मिरच्या भरेल. जेवढं भारी दिसता ना या मिरच्या भरेल तेवढ्या चवले बी लय भारी लागता. एकदा तुम्ही नक्की करी पहा लोणचं. पहा आता आपण असं काचेची बरणी घेतली आहे, होता होईन तर लोक काचच्या बरणीमध्येच ठेवा लोणचं. आता या सगळ्या मिरच्या आपण अशा बरणीमध्ये ठेवी घेऊ. दाल चावल बरोबर, पराठ्याबरोबर हे लोणचं लय मस्त लागतं. आता सगळ्या मिरच्या आपण बरणीमध्ये ठेवी घेतल्या आहे. आता जो मसाला आपला उरेल होता तो मसाला बी याच्यात टाकी घेऊ आणि जे तेल उरलं आहे ते बी याच्यात टाकी घेऊ. आणि तुमच्याकडे जर उन्हाची सोय असली तुम्ही तीन चार दिवस ही लोणच्याची बरणी उन्हामध्ये ठेवा, आणि जर ऊन येत नसलं तर मग घरातच ठेवा. उन्हात ठेवलं तर जरा लवकर मुरतं आणि लवकर खाता येतं, आणि घरात असलं जरा वेळ लागतो दोन चार दिवस. असं मस्त लाल मिरचीचं लोणचं तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.